सोलापुरातील टकारी समाज संघ आयोजित टकारी चषक स्पर्धा दोन हजार चोवीस जिल्हा निवड चाचणी कबड्डी स्पर्धा भरवण्यात आली होती.
सोलापूर टकारी समाज संघ आयोजित टकारी चषक स्पर्धा दोन हजार चोवीस कुमार मुले कुमारी मुली जिल्हा निवड चाचणी कबड्डी स्पर्धा भरवण्यात आली होती. या स्पर्धेचं उद्घाटन टकारी समाज संघ सोलापूर शहर अध्यक्ष सुनील गब्बर जाधव यांच्या शंकर भवन मंगल कार्यालयात समाजातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या निवड चाचणी स्पर्धेत सोलापूर जिल्ह्यातून कुमार गट मुले संघ चाळीस आणि कुमारी गट मुली संघ दहा अशा एकूण पन्नास संघांनी भाग घेतला. या स्पर्धा तीन दिवस चालल्या. दिनांक आठ डिसेंबर रोजी अंतिम सामने झाले. अंतिम सामन्यात कुमार संघ शंभूराजे स्पोर्ट्स आणि श्रीराम स्पोर्ट्स क्लब यांच्यात झाला. श्रीराम स्पोर्ट्स क्लबनं विजय मिळवला तर शंभूराजे स्पोर्ट्स क्लब उपविजेता ठरला. कुमारी मुली रुक्माई स्पोर्ट्स क्लब आणि कमळादेवी करमाळा यांच्यात अंतिम सामना झाला. कमळादेवी करमाळा यांनी विजय मिळवत टकारी चषक विजेता संघ जिंकला. रुक्माई स्पोर्ट्स उपविजेता संघ ठरला. विजयी आणि उपविजयी संघाला टकारी समाजातील ज्येष्ठ टकारी समाज संघाचे सरपंच नारायण जाधव, टकारी समाज संघ महाराष्ट्र प्रदेश माजी अध्यक्ष प्राध्यापक नामदेव जाधव यांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली. यावेळी टकारी समाज संघ प्रदेशाध्यक्ष विद्यापीठ खेळाडू अंबादास गायकवाड, शहर अध्यक्ष सुनील जाधव, जिल्हाध्यक्ष अनिल शिवप्पा जाधव, युवक अध्यक्ष अनिल अशोक जाधव, महिला अध्यक्षा अश्विनी जाधव, कार्याध्यक्ष युवराज जाधव, माजी युवक अध्यक्ष श्रीकांत जाधव, प्रदेश सचिव रमेश जाधव, प्रकाश जाधव, सुनील जाधव, बाप्पा जाधव, पांडुदादा जाधव, प्रभाकर जाधव, परशुराम जाधव, निशांत गायकवाड, रवींद्र गायकवाड, निशांत हौसनूर, ज्ञानेश्वर जाधव, परशुराम गायकवाड, शिवाजी जाधव, बालाजी जाधव, भारत जाधव, अंकुश गायकवाड, जगदीश जाधव, श्रीकांत सुभाष जाधव, सुरेंद्र गायकवाड, विक्की गायकवाड, पवन गायकवाड आदींची उपस्थिती होती. कुमार गट मुले विजयी आणि उपविजयी संघाला अंबादास गायकवाड यांच्या मातोश्री सुलोचनाबाई मारुती गायकवाड यांच्या स्मरणार्थ तर मुलींच्या संघाला अनिल अशोक जाधव यांच्या मातोश्री हिराबाई अशोक जाधव यांच्या स्मरणार्थ ट्रॉफी भेट देण्यात आली.
आणि समाजाने जे एकत्रितपणे याचं जे चांगलं आयोजन केलं आहे का नाही, त्या आयोजनामुळं मी राज्याचा अध्यक्ष म्हणून आपल्या समाजाचे आणि या सर्व जे संघ आपण सामावून घेतले त्यांचं तीन दिवस गेल्या तीन दिवसापासून आपण सर्व नियोजन करत आहात, तर मला खूप आनंद झालेला आहे. आणि समाजाने या विद्यार्थ्यांना एवढी मोठी संधी उपलब्ध करून दिली, अशीच पुढेही उपलब्ध करून द्यावी, कारण याकडे कुणाचंही लक्ष नाही, परंतु आपण मात्र रात्रंदिवस त्यांच्यासाठी ती मेहनत घेऊन त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली. समाजाचे आयोजकाचे मी राज्याचा अध्यक्ष म्हणून आपले अभिनंदन आणि कौतुकही करतो. सर्व जे प्लेयर येते मोठ्या मैत्रीपूर्ण इथं त्यांनी म्हणजे स्पर्धेत भाग घेतला. त्या सर्वांचं मी म्हणजे अभिनंदन आणि कौतुक करतो. असेच आपण कार्यक्रम आयोजित करून या तरुण मुलांना त्यांच्यात नवीन चेतना देऊन, आहे का नाही, देशाच्या विकासामध्ये हातभार लावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
असंच वेळोवेळी समाजाकडून क्रीडा क्षेत्रात व शैक्षणिक क्षेत्रामध्ये सर्वांना सामावून घेऊन असंच समाजासमोर आदर्श निर्माण करून समाजाची उन्नती करण्याचा प्रयत्न करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
का या भागातील?
आता तर सध्या अनिल जाधव, सुनील जाधव, अंबादास मामा गायकवाड ह्यांनी तर युवराज जाधव या लोकांनी तर सध्या तर आपल्या टकारी समाजाचं नाव यांनी चांगल्या प्रमाणे वर उज्ज्वल उज्ज्वल केलेलंच आहे. तरी निवड समितीचं जे काम केलेलं आहे, म्हणजे कबड्डी प्लेअर निवडायचं जे काम होतं ते केले, ते चांगले काम केलेले आहे.
प्रथम टकारी चषक कबड्डी स्पर्धा ज्यांनी ऑर्गनाईज केली त्यांना मी श्रीराम स्पोर्ट्स व सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनकडून धन्यवाद म्हणते, कारण त्यांनी स्पर्धा यशस्वीरित्या पार काढून दाखवल्या.
हं.
ज्या बाहेरचे संघ आले होते मुला मुलींचे, त्यांची राहण्याची सोय, जेवणाची सोय अगदी व्यवस्थित होती. त्यासाठी मी जे टकारी समाजाचे अध्यक्ष अंबादास गायकवाड सर आहेत यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. या स्पर्धा पहिल्यांदा अशा झाल्या असतील की स्पर्धेमध्ये वाद नाही झाला, भांडण नाही झाले, त्या शांततेने या स्पर्धा पार पाडल्या.
मग शांततेरित्या सर्व पार पडून व्यवस्थित.